हॅलो मित्रांनो, मी सम्यक पुन्हा एकदा एक नवीन ब्लॉग घेऊन आलो मित्रांनो. मित्रांनो, आज मी आलो आहे पेण रेल्वे स्टेशनला. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मी नेहमी बाईकने या ठिकाणी येत असतो, पण काल ॲक्सिडेंट झाल्यामुळे आज मी ट्रेनचा प्रवास पत्करला आहे. तर आता आम्ही आहोत पेण रेल्वे स्टेशनला आणि पेण रेल्वे स्टेशनला हा आपला एक दादा भेटला बघा, जो रेल्वेमध्ये का जॉब करतो मित्रांनो. मित्रांनो, हा जो दादा आहे ना अतिशय चांगला आहे. मित्रांनो, मी पहिल्यांदाच ह्या ट्रेनने आल्यामुळे इकडच्या गाड्यांचं काय स्थिती माहीत नव्हती, म्हणजे किती गाडीची वेळ आहे, कसं काय आहे. या दादाने पूर्ण कंप्लीट आपल्याला मार्गदर्शन केले. मित्रांनो, आम्हाला खूप तहान लागली होती या रेल्वे स्टेशनवर आणि ह्या ठिकाणी आपल्याला प्रत्येकाला माहिती आहे की ह्या ठिकाणी फेरीवाले असतात, पण हा जो टाईम आहे ना दुपारचा टाईम, यावेळेस एकही फेरीवाला नाही. तर ह्या दादाने आम्हाला बाहेरून दुकानात जाऊन पाणी आणून दिले मित्रांनो. मित्रांनो, जर तुम्हाला कधी पेण रेल्वे स्टेशनला हा दादा भेटला ना तर नक्की याच्याशी दोन शब्द बोला मित्रांनो. एक नंबर भाऊ आहे आपला मित्रांनो. त्याचं नाव आहे हर्षद, राहायला वडखळला आहे. हा इथे आता पेण रेल्वे स्टेशनला रेल्वेमध्ये जॉब करतो मित्रांनो. बघा मित्रांनो, आता हाय करा आपल्या व्ह्युअर्सला. बघा, बघून ठेवा मित्रांनो. जर नक्की तुम्ही पेण स्टेशनला आलात ना तर या हर्षद दादाला भेट द्या, दोन शब्द बोला. बोलायला दादा इतका गोड आहे ना, म्हणजे बऱ्यापैकी म्हणजे बोलतात ना तुमचा फुल टाईमपास आणि बऱ्याच गोष्टी होणार. म्हणजे तुम्हाला जर एखादी माहिती नसेल ना, तुम्हाला विचारायची गरज नाही, समोरूनच सगळी माहिती देणार. तर बाय मित्रांनो, पुन्हा भेटू.